आज आमच्या इथला आठवडी बाजार असतो, तर खूप चांगला भाजीपाला भेटतो आमच्या इथं, फ्रेश एकदम ताजा. आपल्याला रेसिपी बनवण्यासाठी भाज्या लागतात वेगवेगळ्या. चुक्याची भाजी, आंबट चुका, पालक, एकदम फ्रेश भाज्या मिळतात. ही पुदिना आणला, मेथी आहे, सांबार, कोथिंबीरच्या दोन जुड्या आणले, सेपू. बघू शकता किती फ्रेश भाजीपाला मिळतो. खूप सारे भाज्या येतात बाजारच्या दिवशी. गाजर आणले गाजर हलव्यासाठी, सिमला मिरची, बीट आणि रताळा आणले, मुळे आणि ही ढो ढोबळी मिरची आणली. याच्यात आपण मसाला भरून बनवून घेऊ. मस्त भाजीपाला मिळतोय फ्रेश एकदम ताजा. ताजी आहे की नाही कशाने ओळखायला, ते पानं पण फ्रेश असतात फ्लावरचे. हे भोपळा ताजा एकदम, देठावून कळतं आपल्याला भाज्या ताज्या आहे की शिळ्या आहेत. तर ते जर ओळखायचे असतील ताज्या आहे की शिळ्या आहेत तर देठावून ओळखल्या जातात. लालबुंद टमाटे आणि गावरान टमाटे आहे, ते थोडे आंबट असतात. दोन प्रकारचे टमाटे आणलेत मी, तुम्हाला दाखवते. ते गावरान आहे आणि हे हब्रेड का काय म्हणतात काही माहिती नाही मला. हे पण फ्रेश आहे, देठावरून कळतं तुम्हाला, एकदम फ्रेश ताजे. आणि हे थोडे कच्चे आणले, ते संपेपर्यंत हे पिकतात आणि हे कमी आंबट असतात जरा. आणि दोडके आणले, बघू शकता तुम्ही किती फ्रेश भाजीपाला मिळतो खूपच. काकडी आणली, आणि हे शेवग्याच्या शेंगा, त्या पण फ्रेश आहेत, ताज्या एकदम. चिलाची भाजी आहे, या दिवसातच मिळते ही. तुमच्या इकडे हिला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगसाल. तर मी त्या ताईला विचारलं की कशात करतात बनवतात, तर डाळीत बनवतात म्हणे, बेसनातही बनवतात. तर या दिवसातच मिळते ही भाजी. तर आपण भाजीची पण रेसिपी बघणार आहोत. वाटाणे पण आणलेत मी, आता वाटाणे पण भेटतात मार्केटला सध्या बाजारात. भेंडी पण आणली, कवळी गावरान भेंडी मिळते.
बघू शकता तुम्ही, मस्त भेंडी आहे एकदम ताजी. मिरच्या पण मी दोन प्रकारच्या आणल्या. ह्या पोपटी मिरच्या आणल्या, ह्या कमी तिखट असतात, त्याचा ठेचा छान होतो. आणि ह्या हिरव्यागार मिरच्या आहेत. तर ह्या भाजीत वगैरे आपल्याला टाकायच्या असल्या तर तिखट भाजी हो होते ना, चव येते ना, म्हणून ह्या दोन प्रकारच्या मिरच्या आणल्यात. आता नवीन बटाटे येऊ राहिले बाजारात चिप्स करण्यासाठी. बायकांची झुंबड होती, पाच पाच सहा सहा दहा दहा किलो बटाटे घेतले बायांनी. आणि ही मी ढोबळी पण मिरची आणली आहे, तीन प्रकारच्या मिरच्या आणल्या. ही आपण मसाला भरून तळण्यासाठी मस्त लागते एकदम. आणि हा असा फ्रेश टाहाळ भेटला तर टाळ पण आणला मी. आमच्या इकडं टाहाळ म्हणतात याला, तुमच्या इकडं काय म्हणतात ते ओल्या हरभऱ्याला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आपण याचे पण, या घट्याचे पण हरभऱ्याचे पण रेसिपी बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, काबली हरभरा आहे हा. जो गावरान असतो त्याचे छोटे दाणे असतात आणि याचे मोठे, आणि घटे पण याचे मोठे मोठे असतात. बघू शकता तुम्ही, हा काबली हरभरा आहे. हा खायला चव चवदार नसतो. आणि आपल्याला रेसिपी वगैरे बनवायची, कचोरी वगैरे, तर आपण कटलेट बनवायचे असले हरभऱ्याचे तर आपण असे त्याच्यासाठी मी आणलं आहे. आणि तुम्हाला जर खाण्यासाठी जर आणायचं असला तर गावरान आणायचा. छोटे छोटे घटे असतात आणि झाडंही छो छोटं असतं त्याचं. आणि मेथीच्या चार जुड्या आणल्या मी, दोन कवळ्या आणल्या आणि दोन जरा निब्बर आहे भाजी. तर मी कस्तुरी मेथी बनवणार आहे, त्याच्यासाठी निब्बर झालेली, जास्त झालेली भाजी पाहिजे, म्हणजे जास्त दिवसाची. त्याला फुलं पण यायला लागले थोडे थोडे, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, दोन्ही वेगवेगळे आहेत. ही फ्रेश आहे, कवळी आहे आणि ही थोडी निब्बर आहे, जास्त दिवस झालेली शेतातीला. तर ही कस्तुरी मेथी बनवण्यासाठी आणल्यात मी दोन जुड्या. तर आपण बघू, हिला पण थोडे थोडे फुलं यायला लागलेत. हे बघा, बघू शकता तुम्ही. म्हणून मी ही कस्तुरी मेथी बनवण्यासाठी आणली आणि ही आपल्या रोजच्या भाज्या वगैरे बनवण्यासाठी. तर हिची जर तुम्ही वाळू घातली भाजी तर हिचा वास जास्त येत नाही आहे, हिचा सेंट खूप येतो कस्तुरी मेथीसाठी.
तर असा खूप सारा भाजीपाला मोठी दुरडी भरून झाला. अजून पण भाजीपाला बाहेर आहे. आणि हे कांदे आणलेत चार किलो. अशा प्रकारे आपल्या भाज्या सगळ्या दाखवून झाल्या आहेत तुम्हाला. तर आपल्या रेसिपी बनवण्यासाठी लागणाऱ्या अगोदरची पूर्वतयारीसाठी हा आठवडी बाजारातून मी सर्व भाज्या घेऊन आले. मुळे पण छोटे छोटे आणले. गो गोळचीट असतात हे मुळे, जास्त मोठाले आणायचे नाही. हे चवदार असतात, गावरान असतील बहुतेक. आणि गाजर दोडके पण मस्त भेटलेत फ्रेश. आता एवढा भाजीपाला साफ करून स्वच्छ करून भाज्या खुडून फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.